पूजा खेडकरला दिल्ली हायकोर्टानं पुन्हा एकदा दिलासा दिला. पूजा खेडकरला अटकेपासून संरक्षण मिळाले. सव्वीस सप्टेंबरपर्यंत अटक न करण्याचं कोर्टानं निर्देश दिले. पोलिसांना दहा दिवसात तपास करण्याचे सुद्धा कोर्टानं आदेश दिले. पूजा खेडकरला दिल्ली हायकोर्टानं पुन्हा एकदा दिलासा दिल्याचं पाहायला मिळतंय, कारण पूजा खेडकरला अटकेपासून आता संरक्षण मिळाले. सव्वीस सप्टेंबरपर्यंत अटक न करण्याचे कोर्टाचे निर्देश आहेत. दरम्यान पोलिसांना दहा दिवसात तपास करण्याचे आदेश सुद्धा कोर्टाकडून देण्यात आले. उर्वशी खोना आमच्या नवी दिल्लीच्या प्रतिनिधी, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. उर्वशी, कोर्टाने यावेळी नेमकं काय काय म्हटलं?
दिल्ली उच्च न्यायालयाला न्यायालयाचा दिलासा पूजा खेडकरसाठी कायम राहिला आहे. सव्वीस सप्टेंबरला आता ही पुढची सुनावणी होणार. आज आपण कोर्टात बघितलं तर दिल्ली पोलिसांच्या वकिलांकडून हे युक्तिवाद होतं की तिने पूजा खेडकर यांनी जे प्रमाणपत्र दाखल केलंय ते खोटं आहे. अहमदनगर सिव्हिल रुग्णालयाने हा प्रमाणपत्र दिलेलाच नाही असं जे दिल्ली पोलिसांची स्टेटस रिपोर्ट होती ती आज दिल्ली हायकोर्टात उच्च न्यायालयात सबमिट केली गेली आहे. आणि त्याच्यानंतर हा दिलासा म्हणजे ऐकलं गेलं दोन्ही साईडकडून आणि नंतर हा दिलासा सध्या दिला गेला आहे तो म्हणजे सव्वीस सप्टेंबरला. कालच झी चोवीस तासने एक्सक्लुझिव्ह त्या डॉक्युमेंट्स दाखवलेल्या, स्टेटस रिपोर्ट दाखवलेलं की कशा प्रकाराने सी एस सी म्हणजे एक्झामिनेशन दोन हजार बावीस साठी पूजा खेडकरने ज्या पेपर्स डॉक्युमेंट सबमिट केलेल्या त्या चुकीच्या होत्या किंवा त्या फॉर्ज असू असू शकतात, कारण की त्या अहमदनगरच्या सिव्हिल रुग्णालयामधून आलेच नाहीत असं दिल्ली पोलिसांचं म्हणणं आहे. आता पुढे काय होतं ते बघायचं आहे, कारण की पूजा खेडकरने दाखल केलेल्या कागदपत्र आणि त्याच्या तपासी तपास हे कोर्टात अहवाल सादर करावा लागेल, तर ते आता दिल्ली पोलीस पुढे करणार.
त्यामुळे पूजा खेडकरला पुन्हा एकदा दिलासा मिळाला, तर सव्वीस सप्टेंबरपर्यंत अटक न करण्याचे आदेश कोर्टाने दिले. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.